नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले Sachin Study Point या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस प्रश्न कव्हर केले आहेत. यामध्ये सामान्य ज्ञान आणि मराठीचे प्रश्न असणार आहेत. हे प्रश्न अगोदर कोणत्या ना कोणत्या पेपरला विचारले गेलेले आहेत आणि आगामी पोलीस भरतीला किंवा मुंबई उच्च न्यायालय भरतीला या प्रश्नांचे येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया प्रश्न क्रमांक पहिल्यापासून. मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला आहे, लाच लुचपत प्रतिबंधक कायदा हा अधिनियम त्या काळी अंमलात आलेल्या कोणत्याही कायद्याला टिंबटिंब असतो. पर्याय आहे मित्रांनो, न्यूनकारी, आधार, सूट मिळणार आणि ड लागू नाही. तर मित्रांनो, लाचलुचपत प्रतिबंधक कायदा हा अधिनियम त्या काळी अंमलात आलेल्या कोणत्याही कायद्याला आधार आधार देण्याचे काम लाचलुचपत प्रतिबंधक कायदा करतो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा आहे मित्रांनो, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच नुसार कलम एकवीस हे टिंबटिंब यासाठी आहे. पर्याय आहे मित्रांनो, सद्भावनेने केलेल्या कृतीला संरक्षण करणे, त्याच्यानंतर माहिती प्रकट करण्याबद्दल, त्रयस्थ पक्षाची माहिती देण्याबद्दल आणि न्यायालयाच्या अधिकारितेस आडकाठी. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, सद्भावनेने केलेल्या कृतीला संरक्षण देण्याचे काम माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच नुसार आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तिसरा आहे मित्रांनो आपला, भारताच्या पहिल्या स्वदेशी लढाऊ विमानाचे नाव काय आहे? भारताच्या पहिल्या स्वदेशी लढाऊ विमानाचे नाव काय आहे? पर्याय आहे मित्रांनो, चेतक, पृथ्वी, तेजस की ब्राह्मोस. तर मित्रांनो, भारताच्या पहिल्या लढाऊ विमानाचे नाव आहे तेजस. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चौथा आहे मित्रांनो, भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती केव्हा करण्यात आली? भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती केव्हा करण्यात आली? पर्याय आहे मित्रांनो आपले अठराशे पन्नास, अठराशे अठ्ठावन्न, अठराशे पंच्याण्णव आणि अठराशे त्रेचाळीस. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे अठराशे त्रेचाळीस साली भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती करण्यात आली. बघूया पुढचा प्रश्न.
प्रश्न क्रमांक पाचवा आहे मित्रांनो आपला, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? पर्याय आहे मित्रांनो गोपाळ गणेश आगरकर, गोपाळ कृष्ण गोखले, नाना जगन्नाथ शंकर सेठ आणि विनायक दामोदर सावरकर. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो नाना जगन्नाथ शंकर सेठ यांनी बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना केली. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक सहावा आहे मित्रांनो आपला, भारतीय असंतोषाचे जनक कुणाला म्हणतात? भारतीय असंतोषाचे जनक कुणाला म्हणतात? पर्याय आहे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, लोकमान्य टिळक आणि महाराज सयाजी गायकवाड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणतात. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक सातवा आहे मित्रांनो आपला, कोणार्क येथे टिंबटिंब हे प्रसिद्ध मंदिर आहे. कोणार्क येथे टिंबटिंब हे प्रसिद्ध मंदिर आहे. पर्याय आहे मित्रांनो मीनाक्षी मंदिर, सूर्य मंदिर, शिव मंदिर व विष्णू मंदिर. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो कोणार्क येथे सूर्य मंदिर हे प्रसिद्ध मंदिर आहे. बघूया पुढचा प्रश्न. मित्रांनो, कोसबाडच्या टेकडी टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला? कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय आहे अनुताई वाघ, ताराबाई मोडक, गोदावरी परुळेकर आणि सावित्रीबाई फुले. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे कोसबाडच्या टेकडीवरून अनुताई वाघ यांनी कोसबाडच्या टेकडीवरून अनुताई वाघ हा ग्रंथ अनुताई वाघ यांनी लिहिला. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक नववा आहे मित्रांनो, भारताचे प्रथम राष्ट्रपती कोण? पर्याय आहे सी राजगोपालाचारी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, शंकर दयालू शर्मा आणि डॉक्टर अब्दुल कलाम. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो भारताचे प्रथम राष्ट्रपती रा डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दहावा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणाचा भारताच्या घटना समितीमध्ये समावेश नव्हता? खालीलपैकी कोणाचा भारताच्या घटना समितीमध्ये समावेश नव्हता? पर्याय आहे मित्रांनो पंडित जवाहरलाल नेहरू, बॅरिस्टर जिना, वल्लभभाई पटेल आणि वरीलपैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बॅरिस्टर जिना यांचा भारताच्या घटना समितीमध्ये समावेश नव्हता.
प्रश्न क्रमांक अकरावा आहे मित्रांनो, भारताच्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्यासंबंधित कोण कलम कोणती? भारताच्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्यासंबंधित कलम कोणती? पर्याय आहे मित्रांनो, कलम पन्नास, कलम पन्नास अ, कलम एकावन्न अ की कलम कलम एकावन्न. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, कलम एकावन्न अ ही भारताच्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्यासंबंधित आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक बारावा आहे मित्रांनो, खालीलपैकी कशामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो? खालीलपैकी कशामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो? पर्याय आहे मित्रांनो, घरमाशी, मधमाशी, ॲनाफिलिस डासाची माथी मा मादी आणि ढेकूण. तर मित्रांनो, ॲनाफिलिस डासाची मादीमुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तेरावा आहे मित्रांनो, टिंबटिंब ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्रवते. टिंबटिंब ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्रवते. पर्याय आहे मित्रांनो, लाल उत्पादक ग्रंथी, यकृत, स्वादुपिंड आणि जठर ग्रंथी. मित्रांनो, यकृत ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून ती पित्तरस स्रवते. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चौदावा आहे मित्रांनो, मानवाच्या पेशीत गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? मानवाच्या पेशीमध्ये गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? पर्याय आहे मित्रांनो, अठ्ठेचाळीस, बावन्न, तेवीस की अडुसष्ट. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो, मानवाच्या पेशीमध्ये गुणसूत्राच्या एकूण तेवीस जोड्या असतात. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या ठेवीवर बँक व्याज देत नाही? खालीलपैकी कोणत्या ठेवीवर बँक व्याज देत नाही? पर्याय आहे मित्रांनो, मुदती ठेवी, आवर्ती ठेवी, बचत ठेवी की चालू ठेवी. मित्रांनो, कोणतीही बँक ही चालू ठेवीवर व्याज देत नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो, चालू ठेवी. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक सोळावा आहे मित्रांनो, जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? जागतिक बँकेचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय आहे मित्रांनो, न्यूयॉर्क, लंडन, वॉशिंग्टन की जिनेव्हा.
मित्रांनो, जागतिक बँकेचे मुख्यालय वॉशिंग्टन या ठिकाणी आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक सतरावा आहे मित्रांनो, खालीलपैकी आर बी आयचे कोणते कर्तव्य नसते? खालीलपैकी आर बी आयचे कोणते कर्तव्य नसते? पर्याय आहे मित्रांनो, चलनी नोटांची निर्मिती करणे, सरकारची बँक म्हणून कार्य करणे, पतपैशाचे नियंत्रण करणे, देशाचे आर्थिक अंदाजपत्रक तयार करणे. तर मित्रांनो, देशाचे आर्थिक अंदाजपत्रक तयार करणे हे काम आर बी आयचे नाही, हे काम केंद्रातील अर्थमंत्री या विभागाचे असते. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक एकोणीस अठरावा आहे मित्रांनो, एक गाव एक पाणवठा या मोहिमेचे नेतृत्व कोणत्या समाजसुधारकांनी केले? एक गाव एक पाणवठा या मोहिमेचे नेतृत्व कोणत्या समाजसुधारकांनी केले? पर्याय आहे मित्रांनो, महात्मा गांधी, डॉक्टर बाबा आढाव, डॉक्टर अभय बंग की डॉक्टर प्रकाश आमटे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ब, डॉक्टर बाबा आढाव यांनी एक गाव एक पाणवठा या मोहिमेचे नेतृत्व केले. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक एकोणीसवा आहे मित्रांनो, कोणत्या समाजसुधारकास लोकहितवादी म्हणून ओळखतात? कोणत्या समाजसुधारकास लोकहितवादी म्हणून ओळखतात? पर्याय आहे मित्रांनो, गोपाळ हरी देशमुख, महात्मा फुले, शाहू महाराज की गोपाळ गणेश आगरकर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो, गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखतात. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक वीसवा आहे मित्रांनो आपला, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? पर्याय आहे मित्रांनो, स्वामी विवेकानंद, रवींद्रनाथ टागोर, केशवचंद्र आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जी. तर मित्रांनो, रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केली. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक एकवीसवा आहे मित्रांनो, कवीश्वर संधी, कवीश्वर या शब्दाची संधी ओळखायची आहे मित्रांनो. स्वर संधी आहे, व्यंजन संधी आहे, विसर्ग संधी आहे की विशेष संधी आहे? कवीश्वर या शब्दाची संधी ओळखायची आहे.
तर मित्रांनो, कवीश्वर हा शब्द स्वरसंधी या प्रकारातला आहे. बघूया पुढचा प्रश्न. मित्रांनो, आमचे वडील म्हणजे जमदग्नी आहेत या वाक्यातील जमदग्नी हे टिंबटिंब आहे. पर्याय आहे मित्रांनो, विशेष नाम, शब्दयोगी अव्यय, भाववाचक नाम की सामान्य नाम. मित्रांनो, जमदग्नी या शब्दाचा अर्थ होतो अतिशय रागीट स्वभावाचा माणूस आणि जमदग्नी हा शब्द सामान्य असल्यामुळे हा या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे मित्रांनो, जमदग्नी या शब्दाचा अर्थ सामान्य नाम असा होईल. बघूया पुढचा प्रश्न. मित्रांनो, निमंत्रण आले तर मी येईल या वाक्यातील क्रियापद ओळखायचे आहे. निमंत्रण आले तर मी येईल. पर्याय आहे संकेतार्थ, विद्यार्थ, स्वार्थ की आज्ञार्थ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर राहील मित्रांनो संकेतार्थ, कारण निमंत्रण आले तरच मी येईल याचा अर्थ होतो की संकेत, त्या वाक्यातील संकेत दर्शवतो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चोवीस आहे मित्रांनो, म्हणजे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? म्हणजे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? पर्याय आहे मित्रांनो, संकेतबोधक, विकल्पबोधक, कारणबोधक की स्वरूपबोधक. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे म्हणजे हे स्वरूपबोधक प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे. बघूया पुढचा प्रश्न. मित्रांनो, कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा अर्थ काय आहे? को कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा अर्थ काय आहे? पर्याय आहे मित्रांनो, आळस, हलगर्जीपणा करणे, लहान माणसे लहान गोष्टींना संतुष्ट होतात, वातावरण पाहून वागणे, ड आहे सर्व प्रयत्न निरुपयोगी ठरणे. तर मित्रांनो, कोल्हा काकडीला राजी म्हणजेच लहान माणसे लहान गोष्टीला संतुष्ट होतात, लहान माणसे लहान गोष्टींना संतुष्ट होतात या म्हणीचा अर्थ म्हणजेच कोल्हा काकडीला राजी. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.